भाऊ, काय सांगाल प्रेस कॉन्फरन्ससमोर?
आज ऑल इंडिया संविधान आर्मी व विविध दहा संघटनांच्या वतीने आम्ही पत्रकार परिषदेचं आयोजन या ठिकाणी केलं आणि आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी मी सर्वप्रथम वार्ड क्रमांक चार आणि वार्ड क्रमांक आठमधील ज्या कार्यकर्त्यांनी, ज्या सर्व जाती धर्मियांनी माझ्यासाठी अनंत अनंत प्रचंड मेहनत घेतली आणि त्यांनी सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्यांचा मनापासून या ठिकाणी आभारी आहे. आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की वीस तारखेला आता मतदान होणार आहे आणि वीस तारखेला जे मतदान होणार आहे, मतमोजणी एकवीसला होणार आहे. तर हा जो संपूर्ण जो मधला जो काळ या ठिकाणी गेला, तर याबद्दल लोकांमध्ये आमच्यासारख्या ज्या लढवय्या आंदोलनकारी नेते आहेत त्यांच्यामध्ये एक संशयाची भावना निर्माण झालेली आहे की आता निकाल लागतील की लावले जातील. त्याच्यामुळे या ठिकाणी लोकांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे, हा संताप आहे, सत्ताधारी वर्गाबद्दल एक संशय आहे. निवडणुका या संपूर्ण मॅनेज तर नाही, निवडणुका आयोग यांच्याबद्दल देखील मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी संताप आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर ई व्ही एमच्या बाबतीत लोकांमध्ये जी शंका कुशंका आणि अशा पद्धतीने जे वातावरण निर्मिती झालेली आहे त्या संदर्भात आमच्याही मनामध्ये या ठिकाणी शंका आहे की हा जो संपूर्ण चार नंबर वार्ड आहे तिथला हिंदू समाज, दलित समाज, बौद्ध समाज, मुस्लिम समाज, ख्रिश्चन समाज यांनी आम्हाला या ठिकाणी मतदान करून विजयाकडे या ठिकाणी नेलेलं आहे. त्याचबरोबर अठरा नंबर वार्डामध्ये देखील या ठिकाणी सर्व जाती धर्मियांनी मतदान करून आम्हाला त्या ठिकाणी विजयाकडे नेलेलं आहे. आणि या संपूर्ण परिस्थितीमध्ये मागच्या वेळेस या ठिकाणी काही लोक तुरुंगामध्ये होते, काही लोक तडीपार होते, तरी देखील त्या ठिकाणी आम्ही सभा गाजवून त्यांची सत्ता स्वतःच्या बळावरती फक्त कामगार नेते जगन सोनवणे यांच्या सभा गाजवून तुरुंगात असतानाही, गावाबाहेर असतानाही आम्ही सत्ता आणली. आज आम्ही अशा लोकांसोबत नव्हतो म्हणून अत्यंत त्यांची दयनीय अवस्था होती, केविलवाणी अवस्था होती. त्यांना या ठिकाणी जी आहे सभा गाजवण्यासाठी कुठल्याच पद्धतीची खानदेशी मुलूक मैदानी तोफ या ठिकाणी त्यांच्या पाठीशी नव्हती आणि त्यांच्या सभांमध्ये कुठल्या पद्धतीचा दम नव्हता. त्याच्यामुळे त्यांची संपूर्ण हवा या ठिकाणी निघून गेली आणि ते संपूर्ण चित्र या संपूर्ण भुसावळकर लोकांनी या ठिकाणी पाहिलेलं आहे.
परंतु या ठिकाणी आमच्यासारख्या लढवय्या आंदोलनकारी कार्यकर्त्यांच्या बाबतीत जनता या ठिकाणी सकारात्मक होती. त्यांनी खूप प्रचंड प्रतिसाद दिला, कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतली, मतदारांनी स्वतःहून या ठिकाणी आम्हाला आशीर्वाद दिले आणि म्हणून या ठिकाणी विजय आमचा जनतेच्या आशीर्वादाने या ठिकाणी होणार आहे. परंतु जर का या ठिकाणी मी आधीच कलेक्टर, प्रांत, निवडणूक आयोग या सर्वांना मी या ठिकाणी पत्र दिलेलं आहे, आंदोलनाचं लेटर दिलेलं आहे, आंदोलन पत्र. जर का आमच्या भुसावळ शहरामध्ये आणि आमच्या वार्डांमध्ये कुठल्याही पद्धतीने घोटाळा, गडबड घोटाळा किंवा कुठल्याही पद्धतीने ई व्ही एमच्या माध्यमातून चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी काहीतरी ऑपरेटिंग करण्यात आलं तर या ठिकाणी मात्र आम्ही जे आहे ते संपूर्णपणे हे जे काही पद्धत आहे हा जो सगळा काही घोळ होईल, लगेच इकडे सगळी मतमोजणी होईल आणि इकडे ताबडतोब ऑल इंडिया संविधान आर्मीच्या वतीने माजी नगरसेविका, माजी पंचायत समिती सदस्य सौ पुष्पा जगन सोनवणे आणि माझ्या नेतृत्वात आणि सगळ्या आमच्या संविधान आर्मीच्या दहा संघटनांच्या नेतृत्वामध्ये जळगाव जिल्ह्यातली मी एकही ट्रेन चालू देणार नाही. जळगाव जिल्ह्यामध्ये एका हातामध्ये तिरंगा, एका हातामध्ये संविधान घेऊन या ठिकाणी संपूर्णपणे जे आहे मी जळगाव जिल्ह्यामध्ये उग्र स्वरूपाचं आंदोलन सर्व कार्यकर्त्यांना जिल्ह्यात इशारा देतो आणि फोन करून देखील त्यांना सांगितलेलं आहे, पूर्वतयारी केलेली आहे आणि या ठिकाणी पुन्हा या आजच्या मुलाखतीच्या माध्यमातून आवाहन करतो की या ठिकाणी सज्ज राहा. आपल्या विरुद्ध जर या ठिकाणी कुठल्या पद्धतीने मॅनेज झाला, कुठल्या पद्धतीने घोटाळा झाला, तुम्हाला फोन येईल ताबडतोब तातडीने रेल्वे ट्रेनवरती सर्वांनी आपापले झेंडे घेऊन आंदोलनाची भूमिका त्या ठिकाणी घ्यायची आहे आणि या ठिकाणी हे संपूर्ण आंदोलन जे आहे उग्र आणि तीव्र करायचं आहे. जर आंदोलन या ठिकाणी चिघळलं, कायदा शांतता सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर संपूर्णपणे या ठिकाणी शासन, प्रशासन, सत्ताधारी, मंत्री हे लोक जबाबदार राहतील, हे या ठिकाणी चेतावणी आणि इशारा देतो. अन्यथा या ठिकाणी आमची जे जन आंदोलन आहे ते या ठिकाणी थांबणार नाही. निवडणूक आयोग, कलेक्टर, प्रांत हे तुम्हाला देखील आमचा इशारा आहे.
या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे, या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे. तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.
तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.